निवडणूक आयोगासमोर अनेक प्रश्न उपस्थित केल्यानंतर Raj Thackeray यांनी आपल्या पक्षाचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा आज नेस्को येथे आयोजित केलेला आहे आणि आपण बघतोय की नेस्को येथे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तयारी सुरू असलेली बघायला मिळते. हा पदाधिकारी मेळावा आहे, सोबतच मतदार यादी प्रमुख मेळावा देखील आहे. त्याच्यामुळे आज Raj Thackeray त्यांच्या जवळपास 10,000 मतदार यादी प्रमुखांना मार्गदर्शन करणार आहे. सोबतच मनसेच्या प्रमुख नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना देखील महत्त्वाचं मार्गदर्शन करणार आहे. मात्र काही दिवसांपूर्वी Raj Thackeray यांनी निवडणूक आयुक्तांची भेट घेतली होती. या भेटीमध्ये त्यांनी निवडणूक याद्या, प्रभाग रचना असे अनेक महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले होते आणि त्याच परीनं आजचा मेळावा हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. खास करून काल रात्री उशिरा निवडणूक आयोगाचं देखील Raj Thackeray यांच्या प्रश्नासंदर्भात उत्तरं आलेली बघायला मिळाली होती की काही याद्यांच्या बाबत दुरुस्तीकरण करण्यात आलेलं आहे, मात्र याद्या ज्या आहेत त्या अजूनही राजकीय पक्षांपर्यंत पोहोचल्या नाहीयेत असा देखील प्रश्न Raj Thackeray यांनी उपस्थित केला होता. त्याच्यामुळे आजच्या मेळाव्यामध्ये Raj Thackeray एकूणच आपल्या पदाधिकाऱ्यांना आणि यादी प्रमुखांना नेमकं काय सांगणार आणि कुठल्या पद्धतीचे आदेश देतील हे पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरा पर्सन गणेश कानडेसह वैदेही काणेकर, साम टीव्ही न्यूज, मुंबई.